कविवर्य सुरेश भट. आणि या जोडीने गझलांना एक वेगळी उंची दिली. भीमरावजी म्हणतात, कळीचे फूल झालो मी, फुलांचा हार झालो मी, जराशा अत्तरासाठी कितीदा ठार झालो मी. मला असं वाटतं की त्यांच्या ज्या गझला आहेत आणि त्यांनी गझलांना जी उंची दिलेली आहे ती खरोखर अतिशय अवर्णनीय अशा प्रकारची आहे. आणि खरं म्हणजे मगाशी आपण भाऊसाहेब पाटणकरांपासून अनेक नावं ऐकली, पण मराठी गझलांमध्ये सुरेश भट आणि bhimrao panchale ही जी जोडी आहे, मला असं वाटतं इसका कोई मुकाबला नाही. अशा प्रकारची ही जोडी खरं म्हणजे आपल्याला पाहायला मिळते. कित्येक देशामध्ये त्यांनी खरं म्हणजे या ठिकाणी आपल्या गझला नेल्या. आणि मला तर असं कळलं की अगदी वर्धेच्या स्मशानातही कार्यक्रम केला आणि परदेशातही कार्यक्रम केला. अशा प्रकारचा एक विक्रम करणारे bhimrao panchale यांचा आज आपण गौरव करू शकलो. खरं म्हणजे अशा लोकांचा गौरव जेव्हा आपण करतो त्यावेळी अशा लोकांच्या गौरवामुळे हा कार्यक्रम वाढतो, या कार्यक्रमाची उंची वाढते, हा कार्यक्रम मोठा होतो आणि महाराष्ट्र शासनाचा गौरव होतो असं या ठिकाणी मी समजतो. त्यामुळे मला अतिशय आनंद आहे.